मी तिच्या बाजूला झोपल्यावर ती माझ्याशी बोलायला लागली की काल बाथरूममध्ये आपल्यात जे काही झालं त्यामुळे मी आधी घाबरले होते. तू माझं सर्व काही बघितलंस. पण नंतर विचार केला की मी पण खूप महिन्यांपासून उपाशी आहे. तुझा काका मला काहीच करत नाही. तुझ्यासारखा दणकट शरीरयष्टी असलेला मुलगाच माझी ही भूक भागवू शकतो. तिचे हे बोलणे ऐकून मीही खूप उत्साहित झालो. नगर जिल्ह्यातल्या एका लहानशा गावाच्या कडेला आमचं जुनं छोटं घर. अंगणात लिंबाचं झाड, शेजारी गोठा आणि घराच्या पुढच्या भागात नेहमी गावकरी ये-जा करत असत. त्या दिवशी सकाळपासून घरात गडबड गोंधळ. कारण आमच्या गावातल्या मोठ्या देवळात उत्सव होता आणि म्हणून आमच्या घरी दूरचे नातेवाईकांचं आगमन झालं होतं. मला सुरुवातीला काही वाटलं नाही. पण दुपारपर्यंत घरात एकूण 20 एक लोक झाले होते. कोणाच्या हातात बॅग, कोणाच्या खांद्यावर बाळ, कोणाच्या तोंडात तंबाखू, घरात आवाजाचा गोंगाट. यांच्यात माझी काकी, मधुरा काकू आली होती. ती वडिलांच्या मोठ्या चुलत भावाची बायको. साधी, शांत, नेहमी मान खाली करून बोलणारी. साडी नेसण्याची तिची एक वेगळीच नीटनेटकी पद्धत होती. पाठीमागे केसाचा गजरा, कपाळावर लाल कुंकू आणि थोडीशी थकलेली नजर. पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठलो. पाहुणे इतके की घरात पाणी संपून जाईल का अशीच भीतीच होती. मी गडबडीत टॉवेल घेतला आणि टॉयलेटकडे जाणार होतो, पण चुकून बाथरूमचं दार उघडलं आणि तिथे माधुरी काकू आंघोळ करत होत. क्षणभर आमचे डोळे मिळाले. तिनेही मला पाहिलं, मीही तिला पाहिलं. पण समोरचं दृश्य जाणूनबुजून बघितल्यासारखं वाटू नये म्हणून मी पटकन दार लावून निघून गेलो. त्यानंतर त्याविषयी ना मी काही बोललो ना तिने. पण दिवसभरात काम करताना, परसात भाजी चिरताना किंवा चहासाठी पाणी तापवत असताना ती माझ्याकडे हळूच पाहायची आणि नंतर नेहमीसारखं बोलायची. पण त्या दिवशी संध्याकाळी एक प्रसंग घडला, ज्यामुळे माझं तिच्याकडे पाहण्याचं मत बदललं. दुपारच्या उन्हानंतर सगळे अंगणात बसून गप्पा मारत होते. मी गावरान पद्धतीने कढईत पापड भाजत होतो. घरातली मंडळी बोलत होती, हसत होती, मुलांची पळापळ चालू होती.
तेव्हा माधुरी काकी माझ्याकडे येऊन म्हणाली, "ए, पापड जळणार आहे, अगदी आगीत घालशील ना असं केलंस तर." मी हात काढून घेतला आणि खरंच कडा करपलेले होते. ती माझ्या हातातून चिमटा घेऊन म्हणाली, "हे बघ, तुझं असंच लक्ष नसतं." हातावर लागलेलं गरम तूप तिच्या बोटांना लागलं. क्षणभर ती थांबली. तिच्या स्पर्शात काहीतरी वेगळं होतं. मी म्हणालो, "काकी, तुमच्यामुळेच तर माझं लक्ष गेलं." ती लगेच हात मागे घेत हसली, पण त्या हसण्यात एक कळ होती. कोणी लक्ष देऊ नये म्हणून तिनं चेहरा दुसरीकडे वळवला. थोड्या वेळाने तिने एक वेगळीच गोष्ट केली. ती माझ्या मानेला हलकेच बोटानं स्पर्श करून म्हणाली, "हे बघ, राख लागलीय. कसा दिसत होतास एवढा वेळ?" मी दचकलो. घरातले सर्वजण इतके व्यस्त की कोणाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. पण तिच्या त्या स्पर्शाने काहीतरी हललं होतं. तिने साडीचा पदर ओला करून माझ्या मानेला तो स्पर्श केला. आणि त्या क्षणात आम्हा दोघांनाही जाणवलं, तो क्षण साधासुधा नव्हता. ती लगेच उठून परसात गेली. पण जाताना मागे वळून पाहिलं. ते पाहणं नेहमीसारखं नव्हतं. त्या नजरेत अनामिक जवळीक होती आणि थोडीशी घाबरलेली जाणीवही होती. त्या क्षणानंतर घरातलं वातावरण माझ्यासाठी बदलून गेलं. मी जिथे जाई तिथे तिची नजर आणि ती माझ्याकडे टाळत टाळत बघणं. दुसऱ्या दिवशी अजून एक आजी आमच्या घरी आली. घरात माणसं इतकी वाढली की कोण कुठे झोपायचं हा गोंधळ झाला. तेव्हा माधुरी काकी म्हणाली, "तुझी खोली मोठी आहे, मी तिथे झोपेन. आजीला माझ्या खोलीत झोपू दे." माझ्या घरच्यांनीही लगेच होकार दिला. रात्री आम्ही दोघे माझ्या खोलीत आलो. ती जमिनीवर चटई टाकून झोपली आणि मी बेडवर. खोलीत गडद अंधार नाही, पण गावाकडचा मंद पिवळा बल्ब. थोडा वेळ गावातल्या गोष्टी, उत्सव, नातेवाईकांची चर्चा असं बोलून आम्ही झोपू लागलो. 5 मिनिटेही झाले नसतील, अचानक तिने हळू आवाजात मला हाक मारली, "ए, झोपलास का? एकटा झोपायला भीती नाही ना वाटत? हवं असेल तर ये खाली माझ्याजवळ."
मी थोडा थबकलो. तिच्या आवाजात काळजी होती, पण काहीतरी वेगळंसुद्धा. अंगणात वारा जोरात वाहत होता. घरातले इतर सगळे दूर खोल्यांमध्ये झोपलेले. ती मात्र शांतपणे माझी वाट बघत होती. मीही तिला होकार दिला आणि तिच्या जवळ गेलो. तिनं थोडं बाजूला सरकून माझ्यासाठी त्या चटईवर जागा केली. मी तिच्या बाजूला झोपल्यावर ती माझ्याशी बोलायला लागली की काल बाथरूममध्ये आपल्यात जे काही झालं त्यामुळे मी आधी घाबरले होते. तू माझं सर्व काही बघितलंस, पण नंतर विचार केला की मी पण खूप महिन्यांपासून उपाशी आहे. तुझा काका मला काहीच करत नाही. तुझ्यासारखा दणकट शरीरयष्टी असलेला मुलगाच माझी ही भूक भागवू शकतो. तिचे हे बोलणे ऐकून मीही खूप उत्साहित झालो. मी तिला सांगितले, आजची रात्र फक्त आपली आहे. आज तुझी खूप दिवसांची भूक मी भागवणार आहे. असं बोलून मी आणखी तिच्या जवळ गेलो. तिच्या अंगावरून हात फिरवू लागलो. तीही माझ्या केसांवरून आणि चेहऱ्यांवरून हात फिरवू लागली. आम्ही हळूहळू पुढे जात होतो. मी माझं तिच्या आत टाकणारच, तेवढ्यात तिने मला विचारलं, पाकिट आणलंयस का? आणि मला ह्या सर्व गोष्टीची आधी कल्पना नव्हती, त्यामुळे मी पाकिट आणलंच नव्हतं. पण आम्ही खूप जोशात होतो, त्यामुळे काकू मला बोलली, असंच टाक बिंदास्त, जे होईल ते आपण नंतर बघू. मग काकू मंद सुस्कारे सोडायला लागली. मला भीती वाटत होती की बाहेर आवाज गेला तर सर्व पाहुणे जागे होते. पण त्या सर्व जोशापुढे डोकं चालायचं बंद झालं होतं. शेवटी काकूंची खूप दिवसांची भूक भागवल्यानंतर मी माझ्या बेडवर जाऊन झोपलो. तो माझ्यासाठी खूप सुंदर अनुभव होता. दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठलो तेव्हा काकी अंगणात रांगोळी काढत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण डोळ्यात खोलवर काहीतरी दाबलेलं होतं. ती मला पाहून बोलली, कालची रात्र आपण मनात ठेवूया, पण ती आपल्या आयुष्याची दिशा ठरवू देऊ नको. भावना ही चूक नाही, त्यांना चुकीच्या दिशेने नेणं ही चूक आहे. मी शांतपणे ऐकलं. तिने पुढे सांगितलं, घरात एखादा जवळचा दिसला की मन भिरभिरतं. पण आपली मर्यादा, आपली जबाबदारी ही मोठी असते. आपण माणसं भावनांनी बनलेलो आहोत. पण त्या भावनांना आपलं आयुष्य चालवू द्यायचं नाही. काकी उठली, तिची चटई दुमडली आणि ती नंतर निघायला तयार झाली. निघताना म्हणाली, आपण जे अनुभवलंय ते चुकीचं नव्हतं. ते नैसर्गिक होतं. पण ते आपल्यातच ठेवणं आणि आयुष्याला योग्य मार्गावर नेणं हेच खरं प्रौढपण. ती निघून गेली. मी तिचं दूर जात पाठमोरं रूप पाहत राहिलो. उष्ण वाऱ्यात तिच्या साडीचा पदर हलत होता. आणि मनात एकच विचार फिरत राहिला. काही भावना पूर्ण व्हाव्यात असं नसतं. काही भावना अपूर्ण राहूनसुद्धा माणसाला खूप काही शिकवून जातात. काकी पुन्हा कधी येईल माहीत नाही. पण तोपर्यंत काकूच्या आठवणीत दिवस काढूया.